श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ठिकाणी करते. मी अनेक गावांमध्ये भेटीच्या निमित्तानं जात असतो. हजारो शाळा मी आतापर्यंत माझ्या करिअरमध्ये त्या ठिकाणी भेट दिल्या, परंतु मला खूप मनापासून आनंद वाटला की तुमचं ग्रंथालय असेल, तुमची प्रयोगशाळा आहे, या ठिकाणी बघितली जवळजवळ सतराशेपेक्षा जास्त पुस्तकं तुमच्या प्रयोगशाळेमध्ये आहेत. आमची छोटी जी भगिनी आहे काजल, ती सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने, नुसतं उत्तम पद्धतीने नाही तर अतिशय उत्साहानं हे ग्रंथालय त्या ठिकाणी चालवण्याचं काम करते. आणि मला असं वाटतं का कुठलंही काम करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर असेल तर ते सेल्फ डेडिकेशन, सेल्फ मोटिवेशन, म्हणजे आपल्याला आतून वाटलं पाहिजे का मला हे करायचंय. आणि असं करत करायला ज्यावेळी माणूस लागतो ना त्यावेळी त्याला कुठलंही काम छोटं मोठं वाटत नाही, त्याला ते महत्त्वाचं वाटतं. मगाशी आमच्या डेरे साहेबांनी भाषणात उल्लेख केला काही छोट्या कार्यक्रमासाठी साहेब या ठिकाणी आले. माझ्या दृष्टीने फार मोठा कार्यक्रम आहे, मी तुम्हाला सांगतो. तर मला असं वाटतं विकास कामांच्या उद्घाटनासाठी याच्यासाठी ते त्यासाठी आम्ही जातच राहतो, परंतु मला वाटतं ज्या गावाला शिक्षणाचं महत्त्व कळलं, ज्या गावाला वाचनाचं महत्त्व कळलं, मला असं वाटतं की त्या गावाच्या लोकांची मानसिकता ही नुसत्या भौतिक सुविधांवर जास्त जोर देणाऱ्या गावांच्या मानसिकतेपेक्षा खूप पुढची आहे असं मानणाऱ्यातला मी आहे. बऱ्याच वेळा मी ज्यावेळी अनेक गावांमध्ये जातो, मी लोकांना सांगतो की तुमच्या व्याख्या विकासाच्या ज्या व्याख्या आहेत ना त्या बदलण्याची गरज आहे.